का तुला एक कप चहा. तेच संध्याकाळी भांडणं, मग तिला पक्क समजलं पागलच आहे. ती रात्री तो म्हणे भाजीत मीठ कमी पडलं, ते म्हणे आम्हाला मला माहित आहे, माहीत झालं तुम्ही पागलच आहे म्हणून. सांग कसं करा, म्हणजे दोघांचं भांडण. आणि तसंही नवरा बायकोच्या भांडणात पडत जाऊ नये. आमच्या गावाजवळची घटना आहे. दो नवरा बायको दोघंही लागून येत, दोघं ते ठराविक विशिष्ट समाजाचे होते, ते दोघे जण लागून येत. लागून आले का रात्री भांडत भांडत तर साधे नाही त्याचं. बायकोलाच म्हणे तू येऊन दाखव शांती, तुकडे तुकडे करीन म्हणे तू. हा हा ती बी काही साधी नाही. मग ती ती नाही लेटी लेटी लावून मारतो म्हणतो तू, जीव घेतो घे बरं. सणाट भांडण चालू. असं महिना दोन महिने पाच महिने गावातले लोक कटायले. म्हणजे रात झाली का तेच आहे. रात्र झाली साडेसहा वाजले ती तिकून संध्याकाळ झाली, दोघं हातात हातात. हा भांडण म्हणजे हातात हातच पडले नाही पाहिजे म्हणून सरकी चल म्हणतो तो पाय काळ घेईन. तिथून झाली सुरुवात, तिथून तर घरी येईपर्यंत महाभारत. त्या गावात होते पोलीसवाले, म्हणजे ते राहायला आले तिथं. ते वाटलं ही रोज रोजची काय भानगड आहे. संध्याकाळ झाली का तुमच्या या रोडने मी येत होतो एक वेळ, आणि ती बाई टल्ली लाव रामच होती, आणि मी गाडीत, मी आमचा विलास पाटील होता, आणि आम्ही दोघंच जण. बाई जे पळत आले, म्हणलं विलास ही जीव द्यायला आली रे, आपल्याच गाडी खाली जीव देते. हा म्हणे वेग वाढू का? म्हणलं नाही, लोक मारतील आपल्याला, गाडी थांबव. गाडीवर जाते ते कशी करे आम्हाला. मी म्हणलं हो घेतो शेंदूर लाव, तू जाशील फोटो तर मी लावतो शेंदूर घेण्या देण्यात. मग चांगली गाडीवर आली आणि हात बीत आपडले, बांगड्या बिंगड्या तुटल्या, डोकं आपडलं गाडीच्या बोनटवर. म्या काच खाली केला. मी म्हणलं झाली काय शांती झाली, होय बाजून जाऊ दे आता. हा ती गाडीच्या पाठीमागं पळायला लागली. त्याचं काय सांगता येते, काही करतात माणूस त्याच्यात. ते तुम्ही पाय ना, वीस मिनिट माणसं तराट होतात ना, वीस वीसच मिनिट, पण तू उभा राहिला चौका बंद गाव बंद पाडीन, वीस मिनिट मर्डर करीन, पेटून देईन. त्याचे लेकरून बाबा घरी चालणार तू बोललो आडवं येऊ नको, आपल्या आडवं कोणी आलं नाही, रेकॉर्ड आहे आपलं. बाजून बाबा कोणाचे, पप्पा कोणाचे, बाजून बायको हसते राजा त्या माणसाची, तिला माहित आहे या रात्री येते त्यांना उंदीर मारलं महिला ह्यो काव माराची भाषा करते, उंदीर मरण आहे त्याच्या माणूस तराट होत. ती दोन्ही तराट. ती काय हे पोलीसवाला गेला हा काय माहिती आहे का त्याला, काय रे रोज रोज भांडणं करता. तेव्हा साहेबा आमचा आम्ही पाहून घेऊ, तू काय पडला याच्यात, अरे हुटलं का हा आता तू म्हणशील तर जीव देतो, टाकली नाही रीत उडी.
विहिरीत पडला का? हा म्हणलं बायको मारली रे साहेबा, बायको मिली रे. गावातले लोक जमा झाले, साहेबांना गाडीला किक मारली, ते गेला नाही म्हणून. बायको म्हणली गेला काय, हात दे रे. असे भांडणं झाल्यावर काय कर, त्याच्या भांडणात पडत जाऊ नये. नवरा बायकोच्या भांडणात ते ना कोर्टात, मी तर म्हणतो कोर्टातही म्हणलं पाहिजे तुमचं तुम्ही मिटून घ्या बा, काय आम्हाला तिरईत माणसाला काही त्याच्यात. तर वकिलाचं काय, माझ्यासारखा जेज असता तर मी एकच म्हणलं असतं, बाई मी लग्न लावलं होतो काय, सार करायलाही नव्हतो, कोण माय गरीबाचं डोकं खातो बा गावात जाय, तुमचं तुम्हीच मिटून घ्या काय आहे. मग नवरा बायकोत खडा टाकू नये मिठाचा, ब्रह्महत्या समान पाप लागते. हा ब्रह्महत्या म्हणजे एक गायत्रीचं पुरश्चरण झालेला ब्राह्मण मारण्याचं पाप लागतं. दुसरं, हा माई लेखात मिठाचा खडा टाकत जाऊ नये. दोन माई लेख असतात ना, माय माई लेखात मिठाचा खडा टाकत जाऊ नये. दोन तीन लेकरांनी एखादं पोरगं तुम्ही काम करणार असलं तर तुम्हाला लय कधी कधी चांगले कामं सुचतात. असे म्हणजे दुसऱ्याच्या घरी जायचं, तूच करतं काय माय, चार सुना आहेत बुडीले पण तू चांगली भेटली, हम्म, बाकीच्या अशाच आहेत. हा एका कपा चहासाठी असं आलं गिऱ्हाईक तर ते सांगायचं चहा आणि पाव किलो साखर घरी प्या, चहापत्ती देतो, डबल येऊ नका मामी, घरी घरी आठवण आली मला सांगत जा, मी फोन पे पैसे पाठवत जाईल. काही लई लोक रिकाम्या सवयी. एखादा पोरगं दिसलं, भल्या किती काम करतो रे बापा, मी जर तुझी माया असती ना देवाच्या वट्यावर बसवलं असतं का मिरवणूक काढली ती गणपतीची गावात तिची, का बा सर गणपती काढतात मी मा पोराची काढतो, असं काही होणार आहे का? नाही, तसे कामं करू नये, ब्रह्महत्येचं पाप लागते. आणि झोपीतून झोपलेल्या माणसाला उठू नये, नाही ब्रह्महत्येचं पाप लागते. पण कोणाला हा प्रश्न आहे. आता काही एखादा म्हणेन मी जो दहाही वाजले तरी <laughs> हा झोपतो, बाबू उठणार आहे, हम्म उठणार आहे, हम्म, अरे हे नाही नाही. चाणक्यानं सांगितलं सात लोक उठवा आणि सात लोक झोपवा. कोणते सात लोक? मग त्याने पहिला नंबर सांगितला विद्यार्थी सेवका पांथा भांडारी प्रतिहारीश. सात लोक सांगितले त्यांनी. पहिला नंबर विद्यार्थी सेवका पांथा क्षुधार्ता भयका तराहा भांडारी प्रतिहारिश सप्तसुप्तान प्रबोधयेत. या सात जणाला जागा करा. कोणाला? पहिला नंबर विद्यार्थ्याला. हे विद्यार्थी झोपले पाहिजे नाही. किती तास झोपला पाहिजे विद्यार्थी? कसा झोपला पाहिजे? कुत्र्यासारखा झोपला पाहिजे. विद्यार्थ्याला झोप कशी असते? कुत्र्यासारखी. ज्या विद्यार्थ्याची झोप कमी त्याचे पेपरात नाव आहे. ज्या विद्यार्थ्याची झोप कमी त्याचे पेपरात नाव आहे. ज्या विद्यार्थ्याला झोप जास्त त्याचं एस टी स्टँडवर नाव आहे. कारण बाकीच्या कामात राहतो, अभ्यासात कोण पडते तो. विद्यार्थ्याचे लक्षणं सांगितले, काकचेष्टा बको ध्यानम स्वान निद्रा तथैवच अल्पहारी ग्रहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. या पाच लक्षणात बसत असेल तो विद्यार्थी. आम्ही आळंदीचे विद्यार्थी असं का म्हणतो?
हा हा ते खरोखर विद्यार्थी आहेत. त्याच्यातही पाच लक्षण आहेत. काकचेष्टा, आमचा विद्यार्थी पुऱ्या आळंदीत फिरीन पण इथं पाठ आहे का, तिथं ज्ञानेश्वर आहे का, इथं भजन आहे का, तिथं काय चाललं, इथं काय चाललं, सर्व असते त्याच्याजवळ नोट केलेलं. हा एकादशी पंगतही माहीत असते त्याला, कोण्या मठातली किती वाजता आहे, हो हो भात कुठं होते आणि पुरी भाजीची कुठं पंगत आहे आणि गुलाबजामुन कुठं आहे, सात वाजता ज्याला माहीत होते त्याचं नाव विद्यार्थी. हा झोपाला मोठं. आमच्या काय आमच्या काळात काय अलार्म, अहो एव्हा वैकुंठवासी भुले बाबाचा पाठ कधी असायचा बाबाजी? सकाळी पाच वाजता. पाच वाजता थंडी बनते, मी आहे तो कोण नाही. आणि त्या थंडीत बुवाजी आमचे ते एक वेगळेच महात्मे होते. अंगावर एक उपरणं घेतलं, ज्ञानेश्वरी हातात घेतली का सरी आळंदी झोपून राहे आणि बुवाजी दर्शन करून करून चाकण चौकातून नवीन संस्थेकडे जाताना दिसत. त्याच्या अगोदर जा लागेल, कारण त्याचं पाहणं म्हणजे मरण होतं माणसाचं. तसा पाहणारच व्यक्तीच नाही पाहिले मी उभ्या आयुष्यात, मी भेलो नाही कोणाला, कोणालाच नाही, पण त्याच्याकडे पाहणंच होत नव्हतं. त्यांनी पाहिलं ना, बीपी तर आपोआपच लो होय हो, साखर खिशातच ठेवा लागेल एवढे. मग त्याच्यामुळे पाच वाजता ते थंडी ते अलाराम नाही काय नाही. जर थोडासा उशीर झाला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, एकदा अंग ओलं करून आले, धोतर घातलं, चलता चलता गंज ओढला की पाच वाजता हजर. म्हणजे याला म्हणतात कुत्र्यासारखी झोप. नाही तर पोरगा दहावी एका जणाची माय मायाकडे आली, मा पोरगा या अशी लयच अभ्यास करून राहिला. माय काय बोलताय? म्हणून हो, मी दोन तीन वेळ खिडकीतून पाहिलं. मग काय दिसलं? त्याच्या पुस्तकात मोबाईलचा लाईटच दिसते. म्हणलं हे अभ्यास करायचे लक्षणं नाही होय, सून आणायचे लक्षणं आहे. हळद दळ हळद सरकी दळणं नाही होत तर आम्ही हयद आम्ही हा दोन पैकी एक अंगाला लावते. हा हा जमलं तर साधी हळद लावीन, ठोकला तर आंबी हळद लावीन. हे विद्यार्थ्याचे लक्षण आहेत का? हे याला उठवायचं विद्यार्थी सेवक, आज सेवा करणारा असा आहे. सेवा धर्म परमो गहना. हा चाणक्य चाणक्य नीतीमध्ये म्हणतो सेवेचा धर्म गहन आहे. एखाद्याचे सेवक होसाल ना तुम्ही तर तुम्हाला रात्रंदिवस जागावं लागते. हनुमंतराय जे बसतात तो तो एक पाय का आहे असा? हनुमंतराय पूर्ण काऊन नाही बसले, एक पाय उभा ठेवला, कारण तत्पर आहेत हनुमंतराय. कधी कोण्या वेळेला स्वामीला काम पडेल त्याचं काम क्षणात झालं पाहिजे. नाही तर मला सांगा, तुम्ही सेवकांनी जाऊन बसले तिकडे, मालकाचं काम असं असलं तिकडे असलं तर म्हणते तिथं मरतं काय, इथं आल्यावर म्हणते गोष्टी ऐकतं काय, जवळ बसला तर हे जागा काय बसायची, दूर बसला तर तिथं बसतं काय, झोपला तर झोपतं काऊन, जागा आहे तर तुला जागा राहायला लागते काय, म्हणजे सगळे उलटे कामं. मग सेवा धर्म परमो गहना हा त्याला सचेत ठेवलं पाहिजे. विद्यार्थी सेवक हा पांथा म्हणजे प्रवासी. तुम्ही आम्ही प्रवासी आहोत. जन्माच्या गावाला निघून मृत्यूच्या गावाला निघालो आहे. आपण कुठं चाललोय आता? मृत्यूच्या गावाला चाललोय. डोक्यातून विषय काढून टाका की आपण लय जगणार आहोत. लय जगून मी काय करणार? लोक म्हणतात मी नातवाचं लग्न पाहिजे. तुहा नातू महाराणा प्रताप आहे का? का छत्रपती शिवाजी महाराज का रवींद्रनाथ टागोर आहे? कायसाठी एवढी घाई करतो? अरे मृत्यूच्या प्रवासाला लागला भल्या माणसा, मृत्यूची तयारी कर. जवानी में अजल के वास्ते सामान कर गाफिल, मुसाफिर सत के उठते है जब जाना दूर होता है. याचं ट्रान्सलेशन सांगू का काय आहे?
की जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती. जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती. जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी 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 जाग जाग बोलती.
जग हा जोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जग जोगी जग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
असा जो प्रवासी आहे त्या प्रवाशाला जाग केलं पाहिजे. विद्यार्थी सेवका पांथा सुधारता भयकातरा. एखादा माणूस जेवतो म्हणते आणि झोपते, त्याला जागा करा, त्याला बिना जेवाचं झोपू देऊ नका. आणि एखादा माणूस झोपीत भय म्हणजे बरेच लोक आहेत रात्र हे दम टाकणारे, सकाळी उठून सांगतात ते रात्री बाराच्या पुढे सीताराम भाऊ झोपलो, लोक दमच घेत आहे नाही, हा दमच नाही घेत आहे. घड्याळ भाऊ घड्याळ दिसे नाही, आवाज देऊ आवाज नाही निघे नाही तोंडातून. हा मग छातीवर बसलो होतो रात्री आणि जे जोर लावला मी सांगेन जय श्रीराम जय श्रीराम, पाहतो तर तीन वाजले. अरे चित्ता झोपला होता तू. हे रात्री जर हो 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 बऱ्याच हो झोप उठवा त्याला, उठा जागे वारे, आता तुम्ही झोपा ना आम्हाला झोपू द्या. हे की नाही? <laughs> सुधारता भयकातरा. भांडारी जो भांडार गृहात आहे त्याला जागा करा. हा प्रतिहारिष्य ते रात्री पहारा देतात, पात्रा पहारा देणार गावाकडे नाही शहरात आहे. जागती रो शाजी, ऐ शाजी जागती रो, ते दिनपाली रातपाली आम्ही नेपाली, ते ते रातभर ते झोपलं तर कसं होईल, त्याचा तीन वाजता टाइम आहे बाबा. मी गावात गेलो की ते ठक ठक काळी वाजवते, जागते रो जागते रो ए जागते रो. गाडीतून उठलो का मी त्याला म्हणतो ते आप आम्ही जागते रहो तुम झोपते रहो. <laughs> तीन वाजल्यावर को काय शरीर पहिली रेल्वे येते, निम्म गाव जागं होते, तीन वाजता फिरते ती. मग त्याला झोपू देऊ नका, या सात लोकांना झोपू देऊ नका. सात लोक झोपले आहेत त्याला झोपू द्या. कोणची?
अहि नृपंच शार्दूलम हा परस्वानम मूर्खंच. हे लोक आहेत याला झोपू द्या. कोणचे कोणचे म्हणले अहि, अहि म्हणजे सर्प. झोपलेल्या सर्पाला जाग करू नका. हा आपलं निळवंत होईल, चावल्यावर निळा पडते माणूस साप, आहे की नाही? सरकाने मागं धावल्यावर साप तो असा नगीना पिक्चरातला अमरीश पुरीच्या हातचा सुटला आहे, पू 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 तुम्ही मरा गोटा आणि त्यानं म्हणा मी इच्छा धारी घरापर्यंत फोटो निघते म्हणतात त्याच्या डोळ्यात. तो मरा आणि त्याच्या बायकोनं काढा फोटो. हो आरंभा लोकेशन घर नंबर चारशे वीस निघाले. मग कोणाला आणसा? म्हणून झोपलेल्या सापाला जागा करू नये, झोपू द्या त्याला. अहि नृपंच, राजा झोपला त्याला जागा करू नये. राजाला झोपेतून उठत असतं कोणी? आता सांगा, समजा मोदी साहेब आणि तुम्ही उठ रे, काय होईल? काय होईल? माणसं येतील, म्हणतील कपडे काढा, तेल लावा अंगाले, बर्फावर झोपवा. मग विचारतील असं कसं वाटते? तुम्ही म्हणलं गारगार वाटते, उलटी करा, फुकून काढा. हा जमेल का? मी नेहमी म्हणत असतो, राजा उठलेला लय घातक. या देशाचा राजा खूप वर्ष झोपला, सत्तर वर्ष झोपला, जागलाच नाही. एक दिवस त्याला जाग आली आणि तो रात्री दहा वाजता टीव्हीवर आला आणि त्याने सांगितलं, मित्रों कल से पाँच सौ और हजार की नोट बंद, मेरे प्यारे भारतवासियों कल से चिल्लर पैसे से बाजार करना, <laughs> मेरे भरोसे नाही. राजा झोपला, जागा करू नये. अहि नृपंच शार्दूलम किरीटम यतः. किरीट म्हणजे हे जंगली डुक्कर, हे गावठी डुक्कर, जंगली डुकराला उठू नये. डुकराचा थवा दिसला वावरात आणि दगड माराव काय, शंभरच्या स्पीडनं जागेवर पडते म्हणलं डुक्कर पडायला लागल्यावर. चांगल्या चांगल्या मागं टाकते ते. तुम्ही क्लिपा पाय त्यांच्या जे निघते म्हणलं पताही लागत नाही. आणि दोन टंगडेत घुसल्यावर मग हा आहे की नाही, त्याचं त्याला उतरू नये. परत श्वानांच्या दुसऱ्याच्या कुत्र्याला झोपल्यावर उठ हाळ म्हणू नये, ते उघडून पाहिजे मालक नाही म्हणून. हा तिथं मालक नसला हजर तर मग काही खरं नाही आपलं. बाबा गेले आणि दसम्या गेल्या. मूर्खंच, मूर्खाला झोपू नये, उठलं तर भांडण करेन. हा बालकम यतः, लहान मुलाला झोपू झोपेतून उठू नये. लहान मुलं झोपले ते उठत जाऊ नये. हा उठणे उठणे मामा आले. हा मामा काही नाही, काल पेले होते अजून वास येऊन राहिले. त्याच्यात काय लगे त्याला उच्च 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 मामा आले, मामा काय आहे त्याच्यात, काय विशेष काय आहे? मामा काय छत्रपती शिवाजी महाराज छावणीत होते, दोन तीन गड घेतले ते का नोबेल पुरस्कार जाहीर झाला ते काय? तोच पैजामा सहा महिन्याच्या आधी घालून आले होते, आता तोच पैजामा, त्याच्यात काय बदल आहे? मागच्या बारीनं दाढी तशी होती, आताही तशीच आहे. होती होती मा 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 काही खकरत नाही, पाच रुपयाला नाही खकरत. काय उठल्यावर म्हणणार आहे काय दोन हजार रुपये भाषाला ठेव, तो तिकीटला पैसे मागते ताई पन्नास असेल तर काही लेकराची झोप खराब करायची. त्यानं म्हणलं उठो, तू जाय कोणाचं, तू झोपलाय, जो रे बाळा उठत जाऊन. या सहा लोकांना उठू, झोपीतून उठू नये, त्या सातला झोपू देऊ नये, आणि उठवावं कोणाला आणि झोपा कोणाला द्यावं. मग महाराज तुम्ही झोपले का उठवले? महाराज म्हटले मी झोपलोही नव्हतो आणि उठवलोही नाही, मी स्वतःच्या स्वतः स्वतःच्या विचाराने सावध झालो. मला काही झोपेतून कोणी जागा केलं नाही, स्वतः सावध झालो आणि विचार केला आता सावध होऊन काय करा, रात्र वैऱ्याची आहे, काय केलं पाहिजे, जागरण केलं पाहिजे. कोणत्या जागरणाला जायचं की सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा. सावध
झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा.
तीन प्रकारची झोप आहे, विकाराची, मोहाची आणि अज्ञानाची. विकाराची झोप अशी आहे, त्या विकाराचा मद एवढा चढतो माणसाला की त्यात मद्य धुंद होऊन जातो माणूस. याचे एकमेव उदाहरण जर काय असेल तर दुर्योधन आहे. त्याला कळत होतं हे पाप आहे, पण तो इतका बेसावध होता. तो म्हणतो जानामी धर्म नचे मे प्रवृत्ती, जानामी अधर्म नचे मे निवृत्ती. मला धर्म काय तेही कळतो, मला अधर्म काय तेही कळतो. दुर्योधनाला सोडा, गल्लीतल्या कुत्र्यालाही धर्म अधर्म कळतो. कसं काय मी सिद्ध करून देत असतो, तसा काय बोलत नाही. तुमच्या घरची चोरलेली भाकर कुत्र कधीच तुमच्या अंगणात नाही खात. तुमच्या घरची चोरलेली भाकर कुत्र कधीच तुमच्या अंगणात खात नाही. तिथून ते दोन गल्ल्या पुढे जाऊन कोपऱ्यात बसून खाते. याचा अर्थ आपण अधर्म केला हे त्यालाही कळलं, पण त्यातून त्याची निवृत्ती नाही. याला म्हणतात विकाराची झोप. दुसरी झोप आहे, त्या झोपेचं नाव आहे मोहात्मक झोप. त्या मोहाच्या झोपेत सगळं माणसाला आपलंच वाटत असतं. हा देह आपल्याला आपला वाटत असतो आणि देहाच्या समंदराने जे कलत्र गोत्र आहेत तेही खरे वाटत असतात. त्या गोकर्णाने आपल्या बापाला तेच सांगितलं, बाबा पहिले त्याचा शरीर अध्यास घालवला, मग त्याचा अहम अध्यास घालवला आणि मग त्याचा मम अध्यास घालवला. म्हणजे तिन्ही प्रकारचे अध्यास त्याचे दूर केले. पहिले शरीर अध्यास घालवला, त्याला सांगितले शरीर तुझं आहे असं म्हणतं, देह अस्थि मांस रुधिरो भीमताम तेजत्वम. यातलं काय आहे तुमचं मला सांगा. हे शरीर जर तुम्हाला आवडत असेल तर या शरीरातलं तुमचं काय आहे मला सांगा. सोपं, बाकीचं जाऊ द्या. जे केस तुम्ही रोज धुवून सुकून वाळू घालून त्याची एवढी काळजी करतात, ते केस कापले न्हाव्या नका घरी आणत असता काय? का त्याला म्हणत असता आमची केस आम्हाला परत माय केस मला वापस देवा, मग कायसाठी मी शोकेस मध्ये लावीन.
तिथंच टाकतात. अरे तुम्ही काढलेले नख सुद्धा तुम्ही, हेच साध्या साध्या गोष्टी आहेत यातल्या. वरचं कोटिंग काढलं का आतलं कोटिंग पाहण्यासारखं नाही. नाही, ते राजेश्वरानंद म्हणत असतात की हाड मांस का पुतला बनाया, उसमें लगाया चाम, उसके सुंदरता के खातिर होवे नींद हराम. रे माया तेरी बहुत कठिन है राम, के माया तेरी बहुत कठिन है राम. हे वरतून बरं वाटते, यातलं काय बरं आहे मला सांगा. दुर्गंधी आहे सगळी भरलेली. चार पाच दिवस आंघोळ नाही केली लोक दूर तिकडे दूर बसणार जरासा, इकडे काय आहे तर अंगणे धरून म्हणजे आहे की नाही. म्हणजे जो आवडते काय जर वरचं कोटिंग आवडते, मग हा देह आपला नाही, म्हणजे हा मोह काढा. बाकी काय, बाकी मोहाच्या नजरेत गाढ माणसं झोपलेले आहेत. हा, ती इतके गाढ झोपले आहेत की मोहनिशा सब सोहनी हारा, देख ही सपने अनेक प्रकारा. भागवतात अधिक पुन्हा दुसरा श्लोक आहे, राजाला सांगतात निद्रिया भ्रियते नक्तम व्यववायच वावयः दिवाचार्ते हया राजन कुटुंबो भरणे नवः. म्हटले सगळे माणसं झोपलेले आहेत, कुठे? कुटुंबाच्या उदर पोषणात. पण ते कुटुंब काही शाश्वत आहे का मला सांगा? ते एक दिवस इथंच राहणार आहे. अरे कुटुंब आपलं वाटते, भर्तृहरीच्या जीवनातलं उदाहरण आहे. हा, भर्तृहरी जंगलात गेला, जंगलात त्याला फळ मिळालं, बायकोला लाडाची होती, बायकोला दिलं. बायकोचं प्रेम नव्हतं त्याच्यावर, तिने फसवलं त्याला. हा, तिचं प्रेम होतं त्याचा घोडे हाकलणाराच होता त्याच्यावर. तिने ते फळ घेतलं आणि त्या घोड्या हाकलणाऱ्याला दिलं. त्याला वाटलं काय आता काय सारा जन्म काय घोड्यात हाकलायला लावते, काही मराव का नाही काही. त्याचं प्रेम त्या राणीवर नव्हतं, त्याचं प्रेम होतं तिच्या भांडे घासणारींवर. ते क्वालिटीचंच असतं तसं. ते म्हणून तर म्हणतात लोक प्रेम आंधळ आहे आणि गाढवावरच बसते, त्याला घोडं दिसतच नाही. पोरगी दिसाली एक नंबर, पराली कोणाबरोबर त्याच्याबरोबर. सांगा काय करावं. चांगली कलेक्टरची पोरगी पळाली त्याच्याबरोबर, वन टू थ्री त्याच्याबरोबर. सांगा काय करावं. घरी वापस आली. एखाद्या आमच्या मास्तर, आमच्याकडे मास्तर त्या सत्तर एकर नका जवळ जमीन, पोरीच्या नावानं एक कोटी रुपयाची प्रॉपर्टी. पोरी पोरगी कोणा संग पाहिजे माहितीये का? कोणाबरोबर पाहिली? डुकरं धरणाऱ्यावर. डुर्रा डुर्रा म्हणला आहे आता कोपऱ्या कोपऱ्यानं. एक क्वालिटीच असते ती, प्रेम तसं तसंच आहे ते. हा, त्याला वाटलं तिने विचार केला काय भांड्यात घासा जन्मभर आपला राजा जगला पाहिजे म्हणून त्यांनी ते फळ दिलं राजाला. राजाने विचार केला माझंच फळ माझ्याकडे आलं म्हणून तिला विचारलं तुला कोण दिलं? ते म्हणून घोड्यावाल्यानं. तिला काय करावं लागते? धरला घोड्यावाला, खरोखर सांग तुला कोण दिलं? तुमच्या राणीनं. तर माय काही प्रेम नाही, पण ते माझ्या गळ्यात फसलेलं गिऱ्हाईक काय, तुमचं तुम्ही पाहून घ्या काय. बायकोला म्हणलं काय हे फळ, ते म्हणे पण महाराज लग्न तुमच्यावर केलं पण तुमच्यावर काही माझं प्रेम नव्हतं, ह्या घोड्यावाल्यावर जरा माझं प्रेम होतं. राजाने डोक्यातून पगडी काढली आणि तिथं ठेवली. त्याच दिवशी ठरवलं की ज्या जगातले नातेगोते आपले वाटत असतात ते नातेगोते आपले कोण्या दिवशी दगा देतील हे सांगता येत नाही. आपले नवतीचं कोणी आहे की नाही? हा, आपले नाहीच होते. मला एक गोष्ट सांगा, वड सावित्रीच्या दिवशी फेड्या मारायला जात असाल ना, तोतापुरी आंबा, दोरा, नऊवारी साडी, हा विठ्ठलाच्या देवळात करत होती आरती, सगळं तुमचं बरोबर आहे. पण एक दिवस तुम्ही जेव्हा सत्तर ऐंशी वर्षाचे होता आणि तुम्हाला दम लागते, त्यावेळेला जिने आयुष्यभर तुमच्यासाठी सात जन्म हाच नवरा पाहिजे म्हणून वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या, तीच बायको तुमच्या जवळ बसून तुम्ही किती लवकर मरसाल याची वाट पाहते. जगातलं अटळ सत्य आहे साहेब हे. तीच. आणि ती सांगते आता ते जगू नये जास्त दिवस, कधी कधी तर लयच ते मरतही नाही बुडग अशी म्हणते. बुडा हे म्हणत नाही का तू वडाच्या झाडाला काय टाइमपास करायला जात होती का, तो आम्ही एवढे खराब केले साठ वर्षात, साठ आंबे रस नाही खाऊ दिला, तू गेली काय साठी तिथं? हा एवढा दोरा नासवला, साऱ्या गावाचे कपडे शिवणं झाले. खरं आहे खोटं आहे? काय घेऊन बसले तुम्ही? हे तुम्हाला जरी वाटत असले नाही, मी साधी गोष्ट सांगतो. आज ज्याला दोन पोरं आहेत त्याच्या डोक्यात एकच टेंडन्सी आहे, आई वडील वेगळे करायचे, सहा महिने एक आई बाबा, आई एका इकडे आणि बाबा एका इकडे. हे आहेत का घरचे? हे हे आपले आहेत. ज्या लोकांना तुम्ही छातीशी लावलं होतं त्याला सर्दी आली तर त्या काळात तीन किलोमीटर तुम्ही ज्याला दवाखान्यात उन्हातानाची अपेक्षा न करता घरचे कामधंदे बंद टाकून अर्धी अर्धी भाकर खाऊन प्रपंच उभा केला, ते लेकरं तुम्हाला एकत्रित ठेवत नाही. हे तुमचे आहेत का? देता का माझ्या प्रश्नाचे उत्तर? हे तुमचे आहेत. ज्याने ज्या ब्रह्मदेवाने तुमची गाठ पाडली साहेब, माणसाची लग्नाची गाठ हा ब्रह्मदेवाच्या आणि देवा ब्राह्मणाच्या साक्षीने होत असते. हे तुमचे आपले का जे लग्न झाल्याबरोबर आलेल्या दुसऱ्याच्या पोरींच्या एवढे अधीन झाले का जी ब्रह्मदेवाला गाठ सोडता आली नाही ते गाठ तुमच्या पोरांनी सोडली. आणि एक बाप बाप मोठ्या पोराच्या घरात राहतो आणि लहान माय लायण्याच्या ह्याच्यात राहते, ती तो जेवला काय म्हणून म्हातारी तिथून पाहते, तो ताटावर बसला असल्यावर ती म्हणते मी जेवतो, मला अर्धी भाकर असेल तरी. हे आपले आहेत तुमचे, यांना आपलं म्हणता तुम्ही? अरे याच्यापेक्षा तर अनाथ असलेला केव्हाही परवडला. कमीत कमी आयुष्यात एवढी समजते ते माणसाला का या जगात माझं कोणी नाही म्हणून आता. आणि हे एवढे असून जर यांच्यात राहून जर वनवास घडत असेल तर मग न जन्म घेतलेला बरा. खरा खोटा आहे? मग ही झोप निघून जावी म्हणजे माणूस खऱ्या अर्थाने जागा होतो. मोहाची झोप निघून जावी, विकाराची झोप निघून जावी, आणि शेवटी अज्ञान आहे. अज्ञानाच्या झोपेत किती दिवस राहसाल? अज्ञान काय आहे? मी जीव आहे हे अज्ञान आहे, मी ब्रह्म आहे हे ज्ञान आहे. हे झालं की अज्ञानाची झोप गेली. गेली का मनुष्य काय होतो? सावध होतो. सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा विठोबा.
रखुमाई विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.